Parbhani शहरातील महानगरपालिका हद्दीच्या तीन प्रमुख रस्त्यांचं काम गेल्या 3.5 वर्षापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आला होता. मात्र 3.5 वर्ष उलटून देखील या रस्त्यांचे काम अनेक महिन्यापासून बंद होते. मात्र गेल्या 2-3 दिवसापासून या रस्त्याच्या कामाला आता खरं तर सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री असलेल्या अशोक चव्हाण यांनी महानगरपालिकेच्या अंतर्गत रस्त्यांचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केले होते. मात्र निधी अभावी अनेक रस्त्यांचे काम रखडलेले होते आणि अनेक व्यत्यय या खरं तर एकूणच रस्त्याच्या कामामध्ये येत होते. नागरिकांकडून अनेक आंदोलने झाली, अनेक धरणे आंदोलन झाले, मात्र रस्त्याचे काम पूर्णत्वास या ठिकाणी आले नाही. मात्र आता गेल्या आठवडाभरापासून या रस्त्याच्या कामाला आता गती खरं तर आलेली आहे. देशमुख गल्ली ते उघडा महादेव मंदिरपर्यंतचा हा प्रमुख रस्ता आहे. हजारो वाहनाची नेहमी या ठिकाणी वर्दळ असते आणि या रस्त्याच्या रखडलेल्या कामामुळे वाहनधारकांना या ठिकाणी प्रचंड त्रास सहन करावा लागला होता. मात्र आता या रस्त्याचे काम सुरू झाले असल्यानं परभणीकरांनी सुटकेचा खरं तर निश्वास सोडलेला आहे. लवकरच हे कामे पूर्ण होतील अशी परभणीकरांना आशा सध्या बाळगायला काही हरकत नाही. तुर्तास सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या रस्त्याचे कामाला सुरुवात करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येते. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह नझीर खान, TV9 Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.